तुम्हाला प्रश्न उत्तर करणार आहे, त्याचे तुम्ही उत्तर दिलेच पाहिजे, नाही तर पोलीस प्रोटेक्शन बोला आणि गजानन लवटेला अंदर करा. गजानन लवटे याच्यासाठी आतमध्येही जायला तयार आहे. तुम्ही भाऊ मला हलक्यात घ्यायचं नाही. ऐका, गजानन लवटे हलक्यातला माणूस नाहीये. चांगल्यासाठी चांगल्या अधिकाऱ्याच्या मार्फतच चौकशी होते. अधिकाऱ्याला अधिकाऱ्याचा मान दिला जाते. इथले तहसीलदार, तिथले तहसीलदार, तिथले एसडीओ यांना विचारून घ्या माझ्याबद्दल. रेकॉर्डिंग करा, रेकॉर्डिंग करा.
फक्त मोबाईल तिथे ठेवतो.
माझं असं मत आहे, मला एवढं म्हणायचं आहे, मी भेट नाही कोणाच्या बापाले. माझ्या वालीवर आलो, मी आमदारच त्या भरोश्यावर झालो आहे. माझं कसं मत आहे, माझं 2 मिनिटं पहिले ऐकून घ्या, प्रश्नाचं उत्तर माझं. मी एसडीओ साहेबांना पण बोलतो, तर त्यावेळेस इमानी बारेत बोलतो, त्यांना त्यांचा मान देतो. त्यांनी 10 वेळा म्हटलं की भाऊ मला तुम्हाला भेटायला यायचं आहे. मी त्यांना म्हटलं साहेब मी तुम्हाला भेटायला येईल, तुमचा मान मर्यादा आम्ही ठेवतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही चार लोकांना आमचा मान मर्यादा कमी करसाल. ऐका, माझा स्पीकर, मी कोण्याही वेळेस बोलताना माझा स्पीकर ऑन राहते. मी हे म्हणतो, या माणसाचं अगर म्हणणं असेल की याचं माझ्याजवळ कंप्लेंट आली असेल, तर प्रत्येक आमदार काय म्हणते, मी बोलून घेईन, मी सांगून देईन, मी बोलून घेतो. माझं असं काम करण्याचा माझा तरीका नाही आहे. माझा तरीका आहे, तुझं जे काम असेल बाबू पारदर्शक आहे ना, हे तहसीलदार साहेबांना आताच फोन करतो. तुझं चुकलं असेल तर ते तहसीलदार साहेब बोलतील, तुझं बरोबर असेल तर ते तहसीलदार साहेब बोलतील, आणि जे पारदर्शकता आहे ते त्या तहसीलदार साहेब बोलतील. हे माझं असते, म्हणून स्पीकर ऑन असते, कारण समोरच्या व्यक्तीला भरोसा येते की आपलं काम आपण घेऊन गेलो होतो, आमदार साहेबांना ते मार्गी लावलं किंवा आमदार साहेबांना त्याच्यासंग बोलून, तहसीलदारासोबत बोलून त्यांनी ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ते मार्गी 8 दिवसांना लावा साहेब, पण तुम्ही त्याला आश्वासन द्या की मी ते करतो. तुम्ही आमदाराला म्हणता की नाही हो, ते त्यांच्यावर कारवाई होईनच, हे कसं काय? हे कसं काय उत्तर आहे तुमचं?
साहेब, तुम्ही आमदार साहेबाला म्हणता कारवाई होईल, त्या दिवशी तुमच्या एका तलाठ्यानं ट्रॅक्टर पकडला, दुसऱ्या ट्रॅक्टर सोडून दिला, हा काय विषय सांगा बरं?
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही 20,000 आणि 25,000 रुपये दिले तर मग तुम्ही चिरीमिरी करून सगळ्या ते सोडता. उत्तर मला द्या, बरोबर आहे की नाही आहे?
तुमच्या एका तलाठ्यानं ट्रॅक्टर पकडला.
तुम्हाला आमदारांना म्हटलं काय की ते 20-25 हजार रुपयामधलं आमदाराला काही द्या म्हणून?
आमदार साहेब,
मला महाराष्ट्र गव्हर्नमेंट
अशा पद्धतीचा एकही ट्रॅक्टर किंवा ट्रक भाऊ मी कधीही सोडलेला नाही, मी कधी
त्या दिवशी सोडला साहेब. एका तुमच्या गोंडाने नामक तलाठ्यानं
साहेब, कसं आहे, काल आम्ही तुम्हाला, हे बघा एसडीओ साहेब, मला काही मी दुश्मनदारीत मला काम करत नाही. आजपर्यंत एसडीओ साहेब तुम्हाला मी व्यर्थ सांगितलं नाही. हा, मी काम सांगेन, काम सांगासाठीच मला प्रशासन, साहेब 2 मिनिटं, काम सांगितलं, काम करण्यासाठीच या लोकांनी मला निवडून दिलं आहे. मला एखाद्या वेळेस सांगा साहेब, तुमच्याजवळ एखादं प्रकरण आलं आहे, एखादं प्रकरण आलं, तुम्ही ते नस्ती काढायला पाहिजे, तुम्ही त्याच्यावर थोडासा पर्याय काढायला पाहिजे. तुम्ही लोकांचा आज नाही होत असेल तर 2 दिवसांनी होते बाबा, तुम्ही त्याला चांगलं म्हणजे एक चांगलं साजेचं उत्तर दिलं पाहिजे, त्याला उत्तर भेटते.
आता नाही होत, 15 दिवसाने, 8 दिवसाने, हे कुठली भाषा आहे? भावाभावाचं प्रकरण असते, एखाद्या वेळेस तुमच्यापर्यंत येते, तुमचं कर्तव्य आहे की हे करून टाका, निपटून टाका. आता 2-3 वेळा मी शाळेचा मुद्दा होता, साहेबांनी तो पटकन घेतला. कोणता मुद्दा? अरे त्यांना कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, त्यांना तिकडे त्यांचे कागदपत्र पाहिजे. साहेब नसतानाही यांनी सांगितलं, मी साहेबांना फोन केला, झालं ते काम, त्याच्याबद्दल नाही, जे काम झालं त्याची स्तुतीच होईल. पण मला सांगा साहेब, हे मग या लोकांनी उपाशी मरावं काय?
साहेब, इथं 50 किलोमीटरच्या अंदर क्रेशर खदान नाही आहे. हे म्हणतात की गिट्टी घेऊन जाऊ नका ट्रॅक्टरमध्ये, कशात न्यावं
ते आता कशात नाही
ते चुकीचं आहे.
50 किलोमीटरच्या अंदर इथं खदानमध्ये नाही आहे.
2 मिनिटं अधिक मला एवढं सांगा, आपण घरकुलवाल्यांना, ऐका ना, ऐका ऐका 2 मिनिटं, घरकुलवाल्यांना आपण हे दिली, पास दिली. आता घरकुलवाल्यांचे या अशा एवढ्या मोठ्या पावसाळ्यामध्ये, म्हणजे पावसाळ्यासारखा पावसाळा चालू आहे, म्हणजे अतिवृष्टी होऊन राहिली. आम्ही तुम्हाला पंचनाम्यासाठी बोलवतो, आम्ही तुम्हाला एका एका शेतामधलं आम्ही जाऊन आमचे पाय भरतात तरी ते आम्हाला शेतकरी तिथपर्यंत घेऊन जातात. आमचं कर्तव्य आहे, त्यांनी निवडून दिलं, त्याचा अधिकार आहे, आम्हाला ते त्या शेताच्या बांधावर नेतात, आम्ही जातो. माझं असं मत आहे, आम्ही तुम्हाला तिथून फोन करतो, केले आहे तुम्हाला बऱ्याचदा, तुमच्या तलाठी मॅडमला केलं आहे, तुमच्या पटवारी मॅडमला केलं आहे, तुमच्या मंडल अधिकाऱ्याला केलं आहे. हे सगळं झालं. त्या माणसाने आम्हाला तिथं नेल्यानंतर त्याचा जो पीक दाखवते, त्याचं जे पाणी दाखवते, त्याच्या शेतामध्ये राहिलेलं डबकं दाखवते, एवढं एवढं. मला सांगा, आपल्या रामागडचं एक उदाहरण आहे, तिथं एका शेतकऱ्याने शेतात आत्महत्या केली. एवढं मोठं पाणी जिथं आत्महत्या केली, मी तिथं जाऊन आलो. तू आत्महत्या कुठे केली बाबा त्या शेतकऱ्यानं? त्यानं तिथं केली. गणेश राजूरकरनं आमचेच पदाधिकारी, आमचेच कार्यकर्ते, त्यांनी मला तिथं नेलं, तिथं ते दाखवलं. एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये त्यानं तिथं मरून सगळं आत्महत्या केली. हा, आता मला सांगा, आम्ही तुम्हालाच सांगणार आहोत. आता घरकुलवाल्यांना तुम्ही जर गरीब लोकांना तुम्ही त्याचे चेक रोखले किंवा त्यांना तुम्ही त्यांना रेतीसाठी तुम्ही जर त्यांना ट्रक रोखले किंवा त्यांचा ट्रॅक्टर रोखले, आता घरकुलवाले तर त्याच्यात नेतात, ते छोटा हत्ती याच्यात नेतात. आता तुम्ही त्यालाही रोखसान, तुमचे जे लोक आहेत तर त्यालाही रोखतील. हा, आता काल बोलता बोलता तुमच्यावाले कोतवाल बोलले नाही काय की साहेब आम्ही तुमच्यामुळे आम्ही कोणताही धोका स्वीकारायला तयार आहोत. माझ्याजवळ त्याची रेकॉर्डिंग आहे. धोका स्वीकारायला तयार आहोत, आम्ही धोका घ्यायलाही तयार आहोत. कधी कधी परिणामी ट्रकवाले आमच्या अंगावर आणतात. हा, जे चुकीचं असेल साहेब ते चुकीचं करा. आता तुम्ही मला याच्यावर उत्तर द्या आणि मी तुम्हाला याच्यावर माझे मुद्दे तुम्हाला मांडणार. आमदार या नात्यानं मी एक आमदार आहोत. ऐका ऐका, हो करून तुम्ही दुसऱ्याच्या भरडांमध्ये काम नका करता. मला तुमच्याजवळ तुमची कंप्लेंट आहे की तुम्ही दुसऱ्याच्या ऐकता. मी आजपर्यंत बोललो नाही, मला कालपासून माझं डोकं खराब झालेलं आहे. तुम्ही आमदाराचं ऐकत नाही, तुम्ही होले हो लावता. असे लोकांची, बऱ्याच लोकांची आमच्या पदाधिकारी स्थिती आहे. तुम्ही दुसऱ्या आमदार, हे बघा, जो माजी आमदार झाला तो झाला, तो आजी आहे, मी माजी होणार आहे, तुमच्याशी काम घेऊन येणार आहोत, मी नियमानच काम सांगणार आहोत. या माणसाचं काम करा, या माणसाचं काम करा, माजी आमदार झालो तरी. पण तुम्ही नियमानं तुमचा आता इथं आमदार असल्यावर तुम्ही पुन्हा दुसऱ्या आमदाराचं ऐकतं नाही, पण चुकीचं आहे.
तसं प्रकार काही नाही.
हे तुमच्या डोक्यातून काढून टाकजा. आणि मी साधा आमदार जरूर आहो, हात जोडणारा जरूर आहो, पण मी मग वेळेवर माझ्या भाषेत बी येणार आहो. माया म्हणणं आहे मला आता तुम्ही जे बोलले सगळं बरोबर आहे. हो, तुम्ही अर्जा लावा, वो मेरे को
नाही भाऊ,
हो,
बात करने के.
भाऊ आपणच ज्येष्ठ आहात आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली भाऊ आम्ही
नाही, तुम्ही ज्येष्ठ मानूनच कुठे राहिले? इथचा मुख्यमंत्री मी जाव, इथचा तुमच्या तुम्हाला आदेश देणार आहे मी जाव, पण आदेश देतो काय? तुम्हाला रिक्वेस्ट करतो, साहेब म्हणून रिक्वेस्ट करतो, कारण तुम्ही 58 वर्ष या पदावर राहणार आहात. तुमचा पदाचा आम्ही मान ठेवतो. तुम्ही पदाचा मान या नात्यानं तुम्ही आमदाराला म्हणसाल की नाही भाऊ त्याच्यावर आपल्याला कारवाई करायला लागेल. अरे त्याच्यात तुम्ही मला बोलायला पाहिजे होतं की साहेब ते एक मिटिंग घेऊन घेऊ आपण, भाऊ आपण ते मिटिंग घेऊ, त्या मिटिंगमध्ये त्यांना सांगू. हे म्हणतात आम्हाला भुके रहने की पाडी आगे. हे काय?
भाऊ आपण त्यांच्या काही अडचणी असतील कलेक्टर ऑफिसला घेऊ आपण.
पण साहेब, आता इतक्या वर्षापासून आजपर्यंत ट्रॅक्टरवर कारवाई नाही केली.
कलेक्टर साहेबाला फोन लावा, आमदाराचं असं असं म्हणणं आहे, काही फरक नाही पडत. कलेक्टर साहेबाला नाही तर मी आज भेटतो.
भाऊ त्यांच्याकडे काय विषय आहे ते समजून घेतो त्यांना.
अरे विषय त्याचा आता मला सांगा, त्याचा क्रेशरचं एवढ्या दूर गिट्टीचा आहे, ते
हा.
गिट्टीचा क्रेशर तिथून कशाला ट्रॅक्टर
तिथून आणतात. मला सांगा, हा एक ट्रक लागलेला आहे. मी आता
ट्रक पकडला तर चालते, ट्रकाचा विषय नाही, त्याच्याजवळ प्रायोरिटी असते.
या ट्रक नाही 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 पकडला तर चालते म्हणजे, पकडला तर चालते म्हणजे मला काय नाही, मला गिट्टी दिसते आता काहीतरी.
नाही, त्याच्याजवळ प्रायोरिटी असते ट्रकवाल्याचं. हा, मुरुमचा ट्रॅक्टर पकडला, मुरुम.
मुद्दा आपला झाला तो तुम्ही आता त्या पद्धतीने तुम्हाला तो अर्ज त्याने केलेला आहे, तुमच्यापाशी दिलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. मला सांगा, तुम्ही सुनावणीचे जे प्रकरण लहान मोठे, आपण तुम्हाला म्हटलं होतं की बाबा ते काही निकाली काढत आम्ही बाहेर फोन करतो. आतापर्यंत साहेब मला त्याचा तुम्ही मला लेखी किंवा मला याचं एनर्जी देसाल की तुम्ही ते किती निकाली काढले आणि किती नाही काढले. एक शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान जे झाले आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे की याचा पंचनामा, आणि 10 वेळा सांगितलं शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही असं वागा. आपण आपल्या घरातले किंवा खिशातले देत नाही. तो रडून राहिला, त्याची पिवळी पराठी होऊन राहिली. किती पाऊस झाला साहेब, नियमाच्या वरती झाला की नाही झाला?
भाऊ त्यात आपण पंचनामे करून सादर केले ना, कलेक्टर ऑफिसला माहिती सादर केली.
मी तुम्हाला कधी कधी असं म्हटलं की ज्या ठिकाणी आता तुमचं ते काय ते हॅम राहते ते इथलं सांगते तिथलं सांगत नाही. बाबासाहेब आंबेडकरच्या कृपेनं तुम्ही ऐका, महत्वाचं ऐका साहेब, मी जो आमदार झालो असेल तर बाबासाहेबांच्या कृपेनंच आमदार झालो. माझं मत असं आहे, आपल्याला जो पेन दिलेला आहे साहेब त्याचा अधिकारात चांगला वापर करा, चुकीचा करू नका. कधी कधी चुका होतं ती, पण त्या दुरुस्त करण्याचे प्रयत्न करा. कारण कसं आहे, आता हे दाखवल्यानंतर तर असं वाटते ना साहेब,
भाऊ एक अहवाल घेऊन पावती पावती हे
आता बघा ना तुम्ही, आता तुमच्यापर्यंत आहे ना तो 2022चा अहवाल त्यांना सादर केलाय, 2023ला केलाय तो.
त्या मी हा फोटो काढून घेतो.
मग आता उदाहरण देतो तुम्ही मला एक, म्हणा तुम्हाला साहेब एक उदाहरण द्यायचं साहेब, जे पिढ्यानपिढी धंदे असतात, मास्तरचा पोरगा मास्तर होते, पोलीसचा पोरगा पोलीस होते, इंजिनियरचा पोरगा इंजिनियर होते, माझा हॉटेल लायसन वाल्याचा पोरगा हॉटेल लायसन वाला होते, शेतकऱ्याचा पोरगा शेतकरी होता.
पेंडिंग असेल, पेंडिंग असेल.
आता याच्या रेती याचा आजोबा विकत होता, याचा बाप विकत होता, आता पोरगा विकते, आता नातू विकीन. हे पिढ्यानपिढी चालणारी वस्तू आहे. आणि यांना जे हा जो धंदा करतात, हा जो धंदा करतात साहेब, यांना दुसरा धंदा येत नाही. याच्यात तुम्ही त्यांना सपोर्ट करा की बाबा आता नियम बदललेले आहे, आपल्याला असं करावं लागेल, आपल्याला तसं करावं लागेल. सांगा ना साहेब की त्यांना त्यांच्या घरात उपाशी राहू देता काहीतरी साहेब याच्यावर हे करा. आणि मला काय झालं, काल साहेबांनी उत्तर चुकीचे दिल्यामुळे मला आलंय, हे बघा साहेब, मला ते जमलं नाही, कारण एवढे लोक जेवढे होते तेवढे तुमचे का मैंने तो साहब को, और मैं स्पीकर क्यों ऑन करता हूँ सबको पूछ लेना कि आमदार स्पष्ट दिखने को होना कि उन्होंने तहसीलदार साहब से बात करे, अंकुश कावड़कर से नहीं बात करे झूठमुठी, ऐसा मेरा बोलना रहता. इसलिए मैंने वो उसको, लेकिन साहेब ने क्या बोले, नाही साहेब त्यांच्यावर कारवाई कराच लागेल. कशी काय कारवाई करता तुम्ही, चुकीची कारवाई करता काय? आणि याच्यामध्ये साहेब तुम्हाला जे मुद्दे आहेत हे तर तुम्ही याच्याबद्दल बघा. आणि मला शेतकऱ्याच्या शेतीचे नुकसान झाले त्यांच्या पंचनामे मला किती केले, काय किती राहिले ते मला सांगा व त्यावर काय उपाययोजना केली ते बघा. अपंग बांधवांचे व विधवा महिलेचे किती महिन्यापासून पेंडिंग आहे, कधी किती लोकांना आपण पगार दिला, किती महिन्याचा दिला आणि किती लोकांना किती महिलांना बाकी आहे. आताही आलो तर अपंग लोक आणि तिथं महिला मला उभ्या दिसल्या, कारण गरीब लोक राहतात, कोणाला चालता येत नाही, कोणाला नातू नाही आहे, तो बुडाच येते, त्या बुड्याला म्हणतो आम्ही भाऊ तुझ्या नातू अशी ना नातवाला घेऊन यायला लागत होता राजा, म्हणजे या पद्धतीनं ते बघा. आणि श्रावणबाळ योजनेचे किती लोकांना अर्ज पेंडिंग आहे, किती लोकांना आपण पैसे दिले आणि ज्या लोकांनी अर्ज केलेले आहे त्याचेही मला तुम्ही अहवाल द्या. दर्यापूर ग्रामीण मधले महत्वाचे पांदन रस्ते पूर्ण करण्याकरिता आपण काय उपाययोजना करून राहिलो, जसे आम्ही आमच्या स्तरावर अर्ज घेऊन राहिलो, आमच्या स्तर माझ्याकडे एवढे अर्ज झालेले आहेत आणि तो निकाली लावण्याचा आम्ही प्रयत्न करून राहिलो. माननीय पालकमंत्री महोदयांसोबत बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये त्यांना मी दर्यापूर आणि अंजनगाव आणि ग्रामीण भागातील पांदन रस्त्याचा मुद्दा त्यांच्याजवळ घेतला. माननीय पालकमंत्री महोदयांनी मला हे म्हटलं की या वर्षी थोडं थांबून जा, आपण पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला आपण हा मुद्दा आपण शेतकऱ्यांचा घेऊ. त्यांना रिक्वेस्ट केली, हात जोडून विनंती केली की साहेब एखादा रस्ता गावातला नाही झाला तर चालेल, पण शेतकऱ्यांचा पांदन रस्ता झाला तर शेतकऱ्यांना त्यांचं जे आता तिथं एवढं मोठं पीक होऊन राहिलं, तयार होऊन राहिलं, कपाशी आहे, तुमचं सोयाबीन आहे, तुमचं संत्रा आहे, निंबू आहे, केळी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्या आणण्यासाठी त्यांना दीड दोन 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 एवढ्या एवढ्या रस्ते पाण्यात नाही आला तुम्ही. तर पांदन रस्त्यासाठी तुम्ही काय त्याच्यात उपाययोजना केल्या, तुम्ही काय करणार आहे त्याच्याबद्दल साहेब मला त्याचा अहवाल द्या.
आणि कसं आहे साहेब, मला तुम्हाला इथं आपल्याला तुम्हाला काम करायचं आहे, मलाही तुमच्यासोबत 5 वर्ष काढायचं आहे. मला असं म्हणायचं आहे हो, नाही तर मग तुमचं असं वाटत असेल की माझ्यासोबत तुमची काम करायची इच्छा नाही आहे तर ते सांगा. मी माझ्या लेटर पॅडवर सांगतो की साहेबांची काम करायची इच्छा नाही.
नाही भाऊ, आपण करू
साहेब, मला हात जोडून विनंती, तुम्ही मला सांगा की साहेब तुम्हाला असं असं आहे, मला बाबा मला जाऊ द्या, तर मी त्याच्याबद्दल कलेक्टर साहेबांना आजच भेटतो, आजच सांगतो. कारण साहेब आपल्याला कसं आहे, मिळून मिसळून राहत तर आमच्या तुम्हाला ज्या गोष्टी आहेत तुम्हाला ऐका.
नाही भाऊ, आपल्या मार्गदर्शनातच काम करू.
कालमध्ये पोचवलं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आमच्यावर जो आशीर्वाद आहे, बाळासाहेबांचा जो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाच्या भरोश्यावर आम्ही एवढ्या मोठ्या पायदानावर पोचलो. साहेब, तो ह्या गोरगरीब लोकांचा आशीर्वाद आहे ना.
हो, बरोबर आहे.
सर्वसाधारण माणूस, मी एक शिवसैनिक आमदार होतो, तर त्याच्यात काहीतरी या लोकांचा रिझन असेल ना. मग या लोकांना मी न्याय नाही दिला तर काय बोलतील की साले ऐसे निकलते सब, सब पर भरोसा करो ऐसे निकलते सब. तीन माणसं, तीन उमेदवार उभे होते. एका जणाला पत्रकारांना त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस प्रश्न केला की बाबा तुम्हाला कोणता आमदार निवडून पाहिजे? आमदार या नात्यानं म्हणजे गजानन लवटे तर ठीक आहे, पण काही नाही म्हणजे बाबा निवडून आल्यावर सगळे सारखेच होतात, पण गजानन लवटेने निवडून आल्यानंतर सारखं होऊ नये याच्यासाठी त्यांना विनंती करतो. माझं मत गजानन लवटेलेच आहे. ह्या तुमच्या बाजारातलं उदाहरण आहे, पत्रकाराला उत्तर दिलेलं. साहेब, मला सर्वसाधारण लोकांनी निवडून दिलेलं आहे, यांचे प्रश्न मला मांडू द्या. आणि आज नाही होतील साहेब तुमच्याकडून, उद्या करा, परवा करा, पण ते करा. तर चुकीचं होऊ नका देऊ साहेब. माझी आग्रहाची विनंती आहे, तुम्ही माझे दुश्मन नाही आहे. मी जेव्हापासून आलो तेव्हापासून साहेब तुमचं माझं मिळूनच आहे. साहेबांचा परिचय माझा जुना आहे, साहेबांसोबतही माझं मिळून मिसळून आहे. तुमच्या अरे साहेब, मी तुमचा एखादा मंडल अधिकारी दिसला, तुमचा पटवारी दिसला, तुमचा तलाठी दिसला, त्याच्यासोबत साहेब मी त्याच पद्धतीनं वागतो. मी कधीही आमच्या आमदारकीचा पावर दाखवते, आमदारीचा पावर थोड्या दिवस काय दाखवायचा भाऊ तुम्हाला आम्ही, असं माझं मत आहे साहेब. तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, या गोष्टीचं मला हे तर तुमचं लेखी जबाब पाहिजेच. आणि मला तुम्ही भाऊ या लोकांना न्याय कसा देता हे पहा. आलं का ते पहा बरं तुम्ही ते काय आहे तर.
पाहतो भाऊ.
मागच्या अध्यक्ष तुमच्या अध्यक्षतेखालची मिटिंग झाली, सर्व विषय झाले, त्याचं तुम्हाला भेटलं काही?
हा, काहीच दिलं नाही साहेबांनी मला.
ते कसं समजा काय झालं ते?
मग मी म्हणतो अगर असंच जर साहेब असं होत राहील तर यांच्या आता उदाहरण देतो.
काय एवढी मोठी मिटिंग झाली,
हा आला आला लक्षात, थांबा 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 2 मिनिटं पॉईंट नोट.
भेटलं का आपल्याला?
आता हे आमचे पदाधिकारी आहेत. अरे यार, हे पदाधिकारी आहेत. आता यांनी प्रश्न कोणता केला दिला होता, दिलं का तुम्हाला लेखी? मी म्हटलं नाही. मग यांना काय होते, याच्या दिमागात काय होते, अरे आमदार साहेब येतात यार बोलतात, अरे बाबा यांचं काही साठवलोटी असतील, अरे काय काही घेणं देणंच नाही, ते बोलणंच नाही. लोकांच्या भावनेसाठी आपण इथं तयार आहोत दादा. आणि मी सगळ्या लोकांना सांगतो, तुमच्या भावनेचा हा सरळ चांगला विषय जर असेल तर आमदार तुमच्या सोबत सदैव आहे. पॉझिटिव्ह निर्णय म्हणजे समजा तुम्ही क्रेशरचा मुद्दा घेतला, तुम्ही रेतीचा मुद्दा घेतला, इथं मी काळ्या रेतीवाल्याचा मुद्दा नाही बोलणार साहेब तुम्ही.
मी तुम्हाला म्हणजे चुकीचा मार्ग सांगून नाही राहिलो की माझ्याबद्दल चुकीचं करा. काळ्या रेतीवाल्याला मी एकाने इथं आणलं नाही, तेही मला माहिती आहे. त्यांचे मला फोन येतात. तू पाय, तुझं घोडं पाय, तुझं मैदान पाय.
रेती आणि गिट्टी याचं जर आम्ही विकत आणून राहिलो, रॉयल्टी आणून राहिलो.
रेती आणि गिट्टीचा साहेब मुद्दा तुम्हाला मांडावाच लागेल.
क्रशर रेती.
गिट्टीवर कारवाई करत बरोबरच कारवाई करता.
निश्चित.
ज्या वेळेस तुम्हाला सगळे समोर सांगतो, या एखाद्या व्यक्तीचा मला फोन आला की इथं असं अशा पद्धतीचं चालू आहे, त्यावेळेस मी सोडणार नाही. हे लक्षात घेता, माझ्या चेहरा फोन घेता. मी कोणाचं नुकसान करत नाही, पण नुकसान करायला बसलो नाही कधी.
साहेब, याचे एक फोन लावतात.
नाही नाही, थांबा, थांबा.
हो, हे फोन लावतात. तलाठीनं पकडलं तर मंडळ अधिकारी पत्रकाराला फोन लावतात आणि असं असं झालं म्हणते, याच्या या म्हणण्यावर ट्रॅक्टर याने सोडलं म्हणते, तुम्ही त्याला फोन लावा म्हणते. सर, वसुलीवाला कार्यक्रम, दारू पिऊन ड्युट्या करतात ते. दारू पिऊन ड्युट्या करतात, पकडून सगळा हे स्कॅम करू ना, स्कॅम करू ना हिचा.
ठीक आहे. नाही नाही नाही, ठीक आहे.
दारू पिऊन ड्युट्या करतात ते.
ठीक आहे ना, एखाद्याला पकडा.
हो.
हे दारू पिला असला तर पकडा आणि भले बोलवा.
ठीक आहे.
मग सांगतो.
सोडा दारू प्याला असला तर.
नाही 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 नाही. जे होईन ते होईन.
हो, पाहू ना.
नाही नाही, लट गोक्षात गेलेली आहे आपल्या. जे होईन ते होईन.
हो.
मी एवढं म्हणेन, तिथे पोलीस स्टेशनमध्ये मी आई बाबाची शपथ घेऊन सांगू राहिलो, पोलीस स्टेशनमध्ये हे म्हणेन, हा गुन्हा मी केला, मला अंदर टाका, तुम्हाला अंदर नाही जाऊ देत.
जय भवानी, जय भवानी.
जय.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.